अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे दत्त जयंती. तर या दत्त जयंतीच्या विशेष आपण घरामध्ये काय पूजा केली पाहिजे जेणेकरून आपल्या घरामध्ये काही नकारात्मक दोष असेल किंवा काही नकारात्मक शक्तीचा वास असेल तर तो दूर होऊन ग्रहदोष, भूतबाधा, नजरदोष हे कायमचे निघून जातात. तसं पाहायला गेलं तर आपण दत्त महाराजांची सेवा नित्य नित्य केली पाहिजे. दत्त महाराजांचा जो गुरुचरित्र ग्रंथ आहे, गुरुचरित्र ग्रंथामधील 18वा अध्याय, 14वा अध्याय नेहमी घरात पठण केला पाहिजे, जेणेकरून या काही दोषाचे जे प्रभाव असतात ते आपल्या घरावरती झाले नाही पाहिजे. तर चला जाणून घेऊया की आज दत्त जयंती विशेष काय पूजा केली पाहिजे, तसेच स्तोत्रमंत्र कोणते म्हटले पाहिजेत. तर बघा, दत्त जयंती आज आहे तर अर्थातच आज आपल्याला दत्त महाराजांची पूजा करायची आहे. दिवसभरातून तुम्ही केव्हाही दत्त महाराजांचे नामस्मरण करू शकता. दिवसभर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामस्मरण तुम्ही करू शकता किंवा जे औदुंबराचं झाड आहे त्याला प्रदक्षिणासुद्धा तुम्ही या दिवशी घालू शकता, त्या झाडाची पूजा करू शकता. तो वृक्ष म्हणजे कल्पवृक्ष आहे. त्या वृक्षाचं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं म्हणतात की दत्त महाराजांचा नेहमी करता वास त्या औदुंबराच्या झाडाखाली असतो, म्हणून औदुंबराच्या झाडाला खूप महत्त्व आहे. त्यानंतर बघा, आज दत्त बावन्नीचा पाठ तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. दत्त बावन्नी तुम्हाला येत नसेल तर मोबाईलमध्ये तुम्ही पठण करू शकता, मनन चिंतन करू शकता, ऐकू शकता. बघा, जर घरामध्ये विटाळ असेल, सुतक असेल किंवा काही अडचणी असतील ज्या कारणाने आपण दत्त महाराजांची सेवा करू शकत नाही, तर अर्थातच तुम्ही दिवसभर दत्त महाराजांचं नामस्मरण करू शकता. त्यातच जे स्वामी सेवेकरी आहेत किंवा नाहीत, ज्यांनी नित्यसेवा करण्याचा निर्धार केलेला आहे त्यांनी 3 माळी म्हणजे 11 माळी आणि 3 अध्याय क्रमशः घ्यायला विसरायचं नाही आहे. नित्यसेवेमध्ये कोणत्याही प्रकारचा खंड आपल्याला पडायला नको असतो, कारण प्रत्येक अध्यायाच्या मागं तेवढंच अनन्यसाधारण महत्त्व आहे. आयुष्यातील काही दोष असतात ते सुद्धा थोडे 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 कमी होण्यासाठी मदत होत असतात, म्हणून आपल्याला त्याचेसुद्धा पठण करायचे आहे. त्यानंतर दत्त महाराजाची दिवसातून आपल्याला केव्हाही आपण पूजा करू शकतो. दत्त महाराजांच्या आवडीची घेवड्याची भाजी आज आपण त्यांना नैवेद्यामध्ये दाखवू शकतो. एखादा गोड पदार्थ बनवून आपण नैवेद्यामध्ये त्यांना दाखवू शकतो किंवा फळ का बरं, तर दत्त महाराजांचा उपवास जो असतो तो आज पूर्ण दिवस धरायचा असतो एकादशीसारखा, आणि उद्या दत्त महाराजांचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. अर्थातच ज्यांनी गुरुचरित्र पारायण घरी बसवलेलं आहे तर त्यांनी 8व्या दिवशी सांगता करायची असते, म्हणजे उद्या अर्थातच दत्त महाराजांच्या पोथीची उद्या त्यांची सांगना होणार आहे. गुरुचरित्र पारायण ज्यांच्या घरी बसलेले आहे किंवा केंद्रामध्ये बसलेले आहेत, तर जे केंद्रामध्ये बसत आहे तर त्यांना काही अडचण नसते, कारण तिथे सर्व काही करून घेतल्या जाते आणि आपल्याला सांगितलं सुद्धा जाते. पण ज्यांनी घरी बसवलेलं आहे अर्थातच त्यांनी नैवेद्य बनवायचा आहे, महानैवेद्य बनवायचा आहे. 4 नैवेद्य बनवायचे असतात, गाईचा, कुत्र्याचा, त्यानंतर पोथीचा, महाराजांच्या फोटोचा, स्वामी महाराज असतील तर त्यांच्यासाठी अशा प्रकारचे नैवेद्यसुद्धा उद्याच्या दिवशी आपल्याला बनवायचं असतात. त्यानंतर बघा, ग्रह दोष असतील तर अर्थातच आपल्याला जे आपल्या घरामध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जो मंत्र आहे हा आपल्याला मोबाईलमध्ये घोर कष्ट धरण स्तोत्राचं पठणसुद्धा या दिवशी आपल्याला करायचं असते. तुम्ही 5 वेळ, 7 वेळ, 11 वेळ करू शकता. या सेवेने घरामधील जे नकारात्मक शक्ती असते तिचा नाश होतो आणि घरात अर्थातच सकारात्मक शक्तीचा प्रभाव जास्त प्रमाणात दिसू शकतो. घरामध्ये जर नजर दोष असेल तर दत्त महाराजाच्या नामस्मरणानेच कायमचे नजरदोष चालल्या जातात. आणि बघा, भूतबाधा वगैरे काही असेल तर घरामध्ये दत्त महाराजांच्या जे आपण हे करत असतो, मंत्र म्हणत असतो, तर एक अगरबत्ती आपल्याला लावायची आहे आजच्या दिवशी आणि ती अगरबत्ती जळेपर्यंत आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा नामस्मरणाचा जप करायचा आहे. आणि ही जी धूप आपल्या घरात जळाली आहे किंवा अगरबत्ती जळाली आहे तिची काही जी उदी तयार होणार आहे तर ती आपल्याला सगळ्या घरामध्ये फुंकर मारून शिपरायची आहे, जेणेकरून घरामधील भूतबाधा, नजरदोष आणि ग्रहदोष कमी होण्यास मदत होते. त्यानंतर आपण या आजच्या दिवशी दत्त महाराजांच्या घरामध्ये नामस्मरण जरी केले तर दत्त महाराजांची त्रिदेवाची कृपा आपल्याला प्राप्त होत असते आणि ती त्रिकाल टिकून राहत असते. म्हणून दत्त महाराजांच्या जयंतीला खूप विशेष महत्त्व आहे. जे कोणी दत्त सेवेकरी असतील, जे कोणी स्वामी महाराजांची सेवेकरी असतील तर त्यांना माहीत आहे की दत्त महाराजांच्या गुरुचरित्राला किती अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र हा पाचवा वेद, आपण त्याला पाचवा वेद म्हणतो. आणि बघा, जे दत्त पारायण करतात तर दत्त महाराजांचे गुरुचरित्राचे सप्ताहामध्ये बसतात, 7 दिवसाचे पारायण करतात, ते खूप भाग्यवान लोक असतात. म्हणून त्यांच्याच नशिबी ते पुण्य आलेलं असते. आपण मनात जरी ती इच्छा जरी प्रगट झाली आपल्या की आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे तर आपण अर्थातच खूप भाग्यवान आहात असं समजलं जाते. कारण बघा, दत्त महाराजांच्या जे 52 अध्यायाचं जे गुरुचरित्राचं पारायण आहे त्याच्यामध्ये खूप चांगला अनुभव सांगितलेला आहे आणि प्रत्येक अध्यायामध्ये दत्त महाराजांनी काहीतरी शिकवण दिलेली आहे. त्यामुळे त्या ग्रंथाला खूप महत्त्व आहे. तुम्ही एकदा केलं नसेल तर अर्थातच आयुष्यात एकदा तरी दत्त गुरुचरित्राचे पारायण आपण केले पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीची आजची माहिती होती.
आणि अर्थातच दत्त महाराजांच्या जयंतीचा हा विशेष दिवस आहे. जास्त काही माहिती सांगणं शक्य झालं नाही, कारण गडबडी खूप असतात या दिवशी. त्यामुळे तरी जी काही माहिती होती ती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.